जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने अख्खा Maharashtra पेटला आहे. या प्रकरणात अत्यंत क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर आता देशमुख यांच्या कुटुंबियांकडून आरोपींना फासावर लटकवण्याची मागणी होते. अशात या प्रकरणावरून अनेक नेते मंडळी देशमुख कुटुंबियांची भेट घेत आहेत. आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील देशमुख कुटुंबियांच्या भेटीला जाणार आहेत. तत्पूर्वी या हत्येवरून मनोज जरांगे चांगलेच भडकले आहेत. मनोज जरांगे पाटील माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना कुणाचाही बाप येऊ द्या, मस्साजोग प्रकरण दाबू देणार नाही असा इशारा संतोष देशमुख प्रकरणावरून त्यांनी दिला आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी कुणालाही सोडणार नाही, मग तपासाला इतका वेळ का लागतोय? पण जर का एकदा का बीडच्या जनतेनं तपास हाती घेतला तर सरकारला कळेल असा इशाराही जरांगे यांनी फडणवीस सरकारला दिला आहे. दरम्यान जरांगे हे परभणी आणि मस्साजोग येथील कुटुंबियांची भेट घेणार आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी जनतेनं अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये मोर्चा काढला आहे. त्याचबरोबर कोणताही जहागीरदार आला तरी हे प्रकरण दाबू देणार नाही आणि मी हटणारही नाही असे जरांगे यांनी स्पष्ट सांगितले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.